हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. माझा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मी घरातली थोडीफार कामं आहे ते करते. म्हणजे जे आधीचे बेडशीट होते ते मी वॉशला टाकलेले आहेत आणि नवीन बेडशीट घेतलेले आहे. तर आता मी ते टाकते, तर ते आवरते. आणि आज जास्त काही कामं नाही आहेत, पण मग म्हटलं ठीक आहे, जे आहे ते करून घेऊया आपण. तर चला मी पुढे तुम्हाला दाखवते. दोन बेडशीट मी घेतलेले, हे एक आहे आणि हे एक आहे. तर आता आपण हे टाकूया. तर जरी तुम्हाला इथे पसारा दिसत असेल पण तो मी आता आवरून घेते आणि बेडशीट टाकून घेते. तर इथे मी बेडशीट टाकायला घेतलेले आहेत. हे एक बेडशीट आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी गेल्या वेळेसच डीमार्टला गेले होते ग्रोसरीज वगैरे घ्यायला, तेव्हा हे बेडशीट घेऊन आले होते. आणि बेडशीट वगैरे मी एक त्या बेडवर आहे. हे दोन बेड आहेत, एक माझ्या सासऱ्यांसाठी आहे आणि एक माझ्या सासूसाठी आहे. हा जो बेड आहे तो माझ्या सासूसाठी आहे. तर तेच मी सध्या ते इथे नाही आहेत, ते गावी गेलेले आहेत. कारण का म्हणजे सासऱ्यांची थोडी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे ते गावी आहेत. तिकडचं वातावरण थोडंफार छान आहे त्यांच्या तब्येतीसाठी, तर तिकडे गावी आहेत म्हणून ते तुम्हाला आता दिसत नसतील इथे. आणि हा जो छोटासा बेड दिसतोय तो माझ्या सासऱ्यांचा आहे. आम्ही मुलुंडला राहत असताना तो तेव्हापासूनचा बेड आहे. त्यांचं असं की हा बेड मला शेवटपर्यंत हवा आहे. अगदी थोडाफार तो म्हणजे त्याचे जे डोर्स वगैरे असतात, म्हणजे आपण जे सामान आतमध्ये स्टोरेजसाठी ठेवतो तिथे तो असं म्हणजे त्याचं ते डोर वगैरे तुटलेले आहेत, पण त्यांच्या मनासाठी किंवा त्यांची इच्छा आहे म्हणून तो बेड अजूनही आम्ही ठेवलेला आहे. आणि असं माझा हॉल दिसतोय तुम्हाला समोर. तर अशी दिसते माझ्या हॉलचं विंडोची साईड, तर मी तुम्हाला दाखवते. इथे थोडंसं तुम्हाला चेअरवर पसारा दिसत असेल. माझी बॅग वगैरे आहे आणि विवेकचे टी शर्ट्स किंवा माझे पटकन असं बाहेर जायचं असेल तर ते टी शर्ट्स वगैरे किंवा जीन्स आहे. आणि सध्या कोणी नाही आहे मला बोलायला, म्हणून मी ते आपलं असतं ना उचलायचं, घ्यायचं आणि चेअरवर ठेवायचं, सध्या माझं तेच चालू आहे. आणि फ्रंट साईड आहे, तुम्हाला इथे दिसत असेल थोडंसं सिलेंडर, पाण्याची बाटला, पण ते आता गरजेचं आहे, ते घर आहे, मी दाखवायचं म्हणून तुम्हाला असं स्वच्छ करून नाही दाखवू शकत, जे आहे ते मी दाखवते माझ्या घरातलं.
थोडंफार अस्ताव्यस्त असणारच. तसं मी रोजच हे करते, पण ऐन टायमाला किंवा काय असं वेळ आली का मग ते थोडंफार इकडे तिकडे होत राहतं.
तर मग आता इथे बेडरूम आवरायला घेतलं आहे. म्हणजे ब्लँकेट वगैरे जे आहे माझं ते खूप मोठं असल्यामुळे ते व्यवस्थित घडी करावं लागतं. तर सो मी ते सर्व करते.
हे जे ब्लँकेट आहे ते माझं खूप फेवरेट ब्लँकेट आहे, कारण लग्न झाल्यानंतर हे मम्मीने मला दिलेलं आहे. म्हणजे मी माहेरी पण हेच यूज करायचे मम्मीकडे असताना. आणि तेव्हा मी पुण्याला शिफ्ट झाले होते. लग्नानंतर 10 दिवसांनी आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. तर मग मम्मीचं असं म्हणणं होतं की पुण्याला खूप थंडी असते, तर मग तू हे ब्लँकेट तुझं घेऊन जा. तर मम्मीने मला हे ब्लँकेट दिलेलं आहे आणि ह्या ब्लँकेटला जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालेले आहेत, पण अजूनही छान आहे, कुठे फाटलेलं नाही आहे किंवा काय, फक्त थोडेफार गोळे वगैरे आलेले आहेत, तर ते येणारच, कारण 6-7 वर्ष झालेले आहेत त्याला.
आणि ही आमची बेडरूम आहे. दोन दोन कपाटं तुम्ही बोलाल आणि त्याच्यावरती पण बॅग आहे. तर जे मरून कलरचं कपाट आहे ते माझं आणि विवेकचं आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, मुलुंडचं जे काही अर्धं सामान होतं घरातलं ते आम्ही ह्या रूममध्ये शिफ्ट केलं, तर त्याच्यामुळे एक कपाट ते आहे सासू सासऱ्यांचं. आणि इथे तुम्ही बघू शकता हा माझा फोटो आहे, 2017-18चा आहे, नाही त्याच्याही आधीचा असेल.
आराम केला आणि आता गार्डनला जायची वेळ झालेली आहे माझी. 5 वाजलेले आहेत. काल जाता नाही आलं कारण पाऊस होता भरपूर. आज दुपारी झाला पाऊस, संध्याकाळी काही पाऊस झालेला नाही आहे आणि गार्डनमध्ये जास्त कोणीच नाही आहे. मी इथून पाहिलं, पण एक दिवस कालचं माझं वॉकिंग राहिलं आहे, तर मी आज जाते आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळात. तर आता मी निघाली आहे वॉकला जाण्यासाठी. छान ऊन पडलं आहे. दुपारपासून खूप असं वाटत होतं की पाऊस वगैरे येईल, खूप आबूट आलं होतं, पण आता छान वाटतंय. तर आता मी वॉक
शूज वगैरे घालून मी रेडी झालेली आहे. हेडफोन्स घेतले, छान गाणे ऐकत ऐकत वॉकिंग करायचं.
आता मी निघाली आहे. आणि हा जो वरती फॅन बघत असाल तो विवेकने माझ्यासाठी आणलेला आहे, कारण की स्वयंपाक करताना खूप जास्त गरम होतं, तर तो पोर्टेबल फॅन आहे. तो मी फक्त स्वयंपाक करताना शक्यतो मी चपाती वगैरे करताना तो यूज करते. चार्जिंगचा फॅन आहे तो, खास माझ्यासाठी घेऊन आलेला आहे.
तुम्ही बघू शकता मी गार्डनमध्ये आहे.
तुम्ही बघू शकताय, मी गार्डनला आली आहे. वॉक चालू आहे माझा. आज जास्त काही गर्दी नाही आहे गार्डनला, पण आहेत. म्हणजे काल पाऊस झालेला, आज संध्याकाळी पाऊस नाही झालेला म्हणून.
तो आता माझा वॉक करून झालेला आहे आणि अर्धा तास वॉक केला आणि आता एक 5 मिनटात घरी जाईल. थोडं बसली आहे रिलॅक्स व्हायला, तशी घरी जाऊन बोलते. बाय.
तर मी निघाली घरी जायला आणि घरी येऊन पाणी असतं, 7 वाजता पाणी. जस्ट घरी आलेली आहे मी. घरी आलेली आहे आता आणि आता पाणी येईल, मग मला पाणी भरायचं आहे, घरातलं आवरायचं आहे. तर
आणि मला पार्लरला जायचं होतं खूप दिवसापासून. तर विवेक ऑफिसवरून लवकर आला होता, मग तो बोलला की चल मी तुला घेऊन जातो. हे पार्लर सोसायटीमधल्या एका ताईंचं आहे, त्यांच्याच पार्लरमध्ये मी फर्स्ट टाईम व्हिजिट केलं. आणि त्यानंतर मार्केटमध्ये आलो, तिथे डायपरचं शॉप दिसते तुम्हाला, तिथे डायपर घ्यायला आलो होतो माझ्या सासऱ्यांसाठी, कारण का विवेक नेक्स्ट डे गावी जाणार होता. तर त्याचं सर्व होतं खरेदी करायचं की दादांसाठी हे घेऊन जाऊ, ते घेऊन जाऊ. तर त्यासाठी आम्ही फूड बास्केटमध्ये सुद्धा आलो होतो आणि तिथून त्यांच्यासाठी जे काय त्यांना
सो इतकं सर्व आम्ही घेतलेलं आहे.
तर इथे मी घरी आलेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.